तुम्ही मुळव्याध किंवा सांधेदुखीने त्रस्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण एक अद्भुत औषधी वनस्पती घाणेरीबद्दल माहिती घेणार आहोत. जेव्हा हे आपल्या शरीरावर प्रभाव दाखवते तेव्हा तुमचं जीवनच बदलून जातं. चला तर सुरुवात करूया. घाणेरी हे एक औषधी वनस्पती आहे जी मुळव्याध आणि सांधेदुखीच्या समस्यावर प्रभावी उपचार करतो. त्याचे पानं आणि मुळं विशेषतः सूज कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. याच्या नैतिक गुणधर्मामुळे शरीरावर आराम मिळतो. घाणेरी केवळ एका वनस्पतीचा उपयोग नाही, ते शरीराला शुद्ध करण्यास मदत करते आणि दैनंदिन जीवनात विविध शारीरिक समस्या सोडवू शकते. घाणेरी वनस्पतीचे अनेक फायदे आहेत, पण मुळव्याध आणि सांधेदुखीसाठी त्याचे फायदे अत्यंत महत्त्वाचे आहे. याचे पान आणि रस शरीरातील सूज कमी करतात आणि रक्तसंचार सुधारतात. ही वनस्पती सूज, पाण्याची कोंडी आणि रक्तदाब कमी करण्यास मदत करते. यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होतो आणि शरीराला आराम मिळते. घाणेरीचे प्रमुख गुणधर्म त्याच्यातील औषधी घटकामुळे आहेत, जे शरीराला थंड ठेवतात आणि संप्रेरक कार्य करतात. घाणेरीचा उपयोग दोन प्रमुख पद्धतीने केला जातो. पहिली पद्धत म्हणजे घाणेरीच्या पानाचा रस काढा आणि दररोज एक ते दोन वेळा घ्या. हे तुमच्या शरीराला सूज कमी करण्यात मदत करेल. दुसरी पद्धत म्हणजे घाणेरीच्या पानाचा लेप तयार करून त्याला सांध्यावर लावा. यामुळे सांधेदुखीला आराम मिळतो आणि सूज कमी होतो. याच्या नियमित वापराने हळूहळू आराम मिळण्याची प्रक्रिया सुरू होते. फक्त मुळव्याध किंवा सांधेदुखीच नाही, घाणेरी हे शरीरासाठी एक उत्तम टॉनिक आहे. ते हाडे मजबूत करते, शरीराच्या पचनक्रियेला सुधारते आणि आपल्या रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. घाणेरी वनस्पती तुमच्या शरीराला आंतरिक आणि बाह्य दोन्ही प्रकारे शुद्ध करते. जर तुम्ही घाणेरीचा वापर करत असाल तर किमान दहा ते पंधरा दिवस हा उपाय सुरू ठेवा. यामुळे तुम्हाला त्याचे अधिक फायदे मिळतील. तुम्ही हा उपाय सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले, विशेषतः जे लोक आरोग्य समस्यापासून त्रस्त आहेत त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. घाणेरी वनस्पती वापरून मुळव्याध आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्याचा चांगला उपाय आहे. यासारखे अनेक आरोग्य टिप्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही घाणेरीचा वापर केला का? तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.